असं कधी झालंय का की एखाद्या एरियामध्ये एखादी स्पेसिफिक प्रजाती असणं शक्यच नाहीये, पण तरीही तिथे ती आढळते?
असं बरेचदा घडतं. इव्हन आता मी पुण्यात राहतो, पुण्यामध्ये हे मी अनुभवलेलं आहे. एका रेस्क्यू कॉलला गेलो होतो, मला सांगितलं होतं की कवड्या जातीचा साप आहे. दुसऱ्या मजल्यावरती गॅलरी जी असते घराची, ती पडीक गॅलरी होती, त्यांचं अडगळीचं सामान त्याच्यामध्ये पडलेलं होतं आणि त्याच्यामध्ये साप होता. आम्ही ते सामान उपसायला सुरुवात केली आणि बघतो तर समोर ब्रॉन्झ बॅक ट्री स्नेक. हा शहरामध्ये राहू शकत नाही, हा घनदाट जंगलामधला साप आहे. तो कुठून तरी ट्रॅव्हल करून तो तिथे आलेला असणार आहे.
हं.
सेम ब्रॉन्झबॅकबद्दलच घडलेला किस्सा तो म्हणजे बुरुडाळीमध्ये गणेशपेठ जी आहे त्याच्या मागच्या बाजूला बुरुडाळी आहे की जिथे सगळं बांबूचं काम आणि बांबूची खरेदी विक्री होते.
हं.
आम्ही गेलो तर घरामध्ये एका कोपऱ्यामध्ये कॉटच्या खाली तो कॉर्नर होऊन बसलेला होता आणि सेम ब्रॉन्झ बॅक. आणि बाहेर काढल्यानंतर लक्षात आलं, जेव्हा त्यांनी जीभ बाहेर काढली, जीभ बाहेर काढल्यानंतर लक्षात आलं की अरे हा कॉमन ब्रॉन्झ बॅक नाही आहे, जीभ लाल भडक. आपल्याकडचा जो कॉमन ब्रॉन्झ बॅक आहे त्याची जांभळी असते जीभ, त्याची एकदम रक्तासारखी लाल असते. हा साधारणपणे एक्स्ट्रीम साऊथ म्हणजे maharashtra चा विचार करता आंबोली किंवा तिथून खाली कर्नाटकमध्ये वगैरे तो साप आहे.
हां.
आपल्याकडे तो सापच नाही आहे.
हां.
डेफिनेटली कुठून तरी बांबूचा ट्रक आलेला असणार, तिकडे बांबूची तोड झाली, तो ट्रक इकडे आला.
हां.
रात्री वस्तीला असतात ते लोक तिथे बांबू तोडेपर्यंत भरेपर्यंत. तो कधीतरी बसलेला असेल गाडीमध्ये आणि त्या गाडीबरोबर ट्रॅव्हल करून तो पुण्यात आला.